त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांची एकशे सत्तावीसवी जयंती सायखेडा येथे उत्साहात साजरी. सोनपेठ तालुक्यातील मौजे सायखेडा येथे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी रमाई महिला मंडळ यांच्या वतीने दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माता रमाई भीमराव आंबेडकर यांची एकशे सत्तावीसवी जयंतीचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात का सकाळच्या सत्रात परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच माता रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून करण्यात आले. तसेच पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सामूहिक बुद्धवंदना ग्रहण करून घेतल्यानंतर आलेल्या मान्यवरांनी आपली मनोगत व्यक्त केली. त्यानंतर दुपारच्या सुमारास गावातील प्रमुख मार्गांनी रमाई आंबेडकर यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत सम्राट लेझिम संघ डिगोळ यांनी वेगवेगळ्या गाण्यांच्या तालावर लेझिम संघांनी सादरीकरण केले. मोठ्या उत्साहात जयंती साजरी झाली. यावेळी कार्यक्रमाच्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून गावचे सरपंच राजेभाऊ कदम, प्रमुख पाहुणे म्हणून सचिन रणखांबे, गौतम उजगरे, कल्याण वाघमारे, मुंदाभाऊ कसबे, प्रेम उजगरे, उपसरपंच सय्यद भाभी, उपसरपंच हौसाबाई उजगरे, बुवाजी उजगरे, विठ्ठल उजगरे, अजय गायकवाड, बलभीम उजगरे आदी मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.